श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर आज बनवले सोनचाफ्याचे फुलाचे मी हे दिग म्हणजे जास्त वेळ टिकाऊ म्हणून असे बाटलीमध्ये भरले जातात आणि ते खूप दिवस राहतात, ताजे फुलं राहतात, कमी कमी वर्ष तर ते दीड दीड वर्ष राहतात. तर चला मग बघूया हे कसं करायचं. त्याच्यासाठी मी चाफ्याचे फुलं घेतले, सोनचाफ्याचे फुलं घेतलेले, इथं तुरटी घेतलेली मी थोडीशी, जास्त नाही लागत, थोडंसं मी छोटासा खडा घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग एक काचेची बाटली घ्यायची, ही या पद्धतीने माझ्याजवळ टोमॅटो सॉसची बाटली होती ती घेतली आणि फेविकॉल घेतलं आणि त्यानंतर इथे गंजीत पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा, इथं मी गंजीत पाणी घेतलं, त्याच्यात मी आता ना तुरटी जी फिरून घेईल, जसं आपण थोडंसं फिरून घ्यायची. आणि अगर तुम्ही भुगा करून टाकणार तर अर्धा चम्मच तुम्ही तिथं टाकायचे, चांगले तिथं त्याच्यात मिक्स करून घ्यायची हे पाणी. आणि त्यानंतर मग आपण हे करू. हे बघा, हे मस्तपैकी जेवढं तुम्हाला हलवता येईल तेवढं पाणी तयार करायचं आणि जेवढं तुम्हाला तुम्हाला बॉटल जेवढी तुमची त्या हिशोबाने तुम्ही ती पाणी घ्या आणि तुरटी घ्यायची. आता इथे मी बाटली घेतलेली, याच्यात मी जे आपले सोनचाफ्याचे फुलं आहेत ते टाकून घेईल. जे चांगले चांगले फुलं आहेत ना ते ते टाकून घ्यायचे, खराब फुलं नाही टाकायचे, जे चांगले असले तेच टाकायचे फुलं. आणि आणि या पद्धतीने हे बघा, या पद्धतीने निवडून निवडून टाकायचे. लागलेच तुम्ही आधी निवडून ठेवा आणि नंतर मग तिथं टाकायचं. पण मी आधी ना निवडलेच नाही, म्हणून मग म्हणतं चला आता निवडते बी आहे आणि टाकते बी. जे जे चांगले फुलं आहेत ते मी त्याच्यात टाकते. आणि हे सोनचाफ्याचा सुगंध इतका सुंदर येतो, आपण एका ठिकाणी ठेवलं ते पूर्ण घरात त्याचा सुगंध वा येतो, तुम्हाला माहिती सोनचाफा. आणि असे बॉटल आपल्याला बाजारात रेडीमेड करून मिळतात, जे शोसाठी आपण ठेवू शकतो कुठेही, शोसाठी खूप छान दिसतं डेकोरेशनसाठी. आणि एवढे फुलं माझे उरले आहेत, आता माझी ट बॉटल छोटी असल्यामुळं ते आणि पूर्ण वरतीपर्यंत पाणी भरायचं आहे आणि मध्ये बबल वगैरे काहीच येऊ नाही द्यायचे, पूर्ण पूर्ण वरतीपर्यंत भरायचे. आणि अगर तुम्हाला बबल्स वगैरे देत दिसत असेल तर ते हलवून घ्यायचं आणि बबल्स ते काढून टाकायचे. पूर्ण वरतीपर्यंत काठापर्यंत बघायचं आणि भरल्यावर बघून घ्यायचं की तुम्हाला बबल्स वगैरे दिसता दिसत असेल तर ते बॉटल अशी हलवून घ्यायची आणि त्यानंतर मग तिथं परत पाणी टाकून हे करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने मी थोडंसं पाणी काढून परत हे करते.
हलवून घेते आणि मग मी परत पाणी टाकेल. पूर्ण वरतीपर्यंत बबल येत. आता इथं बघा दिसत नाही आहे बबल्स. तर आता मी पूर्ण वरतीपर्यंत पूर्ण भरून घेईल आणि त्यानंतर आहे ना हे बघा मस्तपैकी अजून एकदा मी करून घेतलं आणि आता परत मी अजून पाणी टाकते आणि वरतीपर्यंत पूर्ण भरून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना इथं ना आता तुम्ही ती बॉटल आहे ना थोडीशी ओली झालेली, तर ती मी थोडीशी पुसून घेईल आणि तिथं फेविकॉल लावेल. फेविकॉलच्या ऐवजी तुम्ही ना कुठलाही ग्लू, कुठलाही तो पक्का ग्लू येतो, जो पक्का हे येतं ते बी तुम्ही लावू शकता. इथं आता मी ना थोडंसं वरती धरून घेतलं म्हणून कॅमेऱ्यात तुम्हाला दिसत नाही आहे, पण मी चारी बाजूने ते लावून घेतलेले आहे. आणि इथं आता मी असं पॅक करून घेईल मस्तपैकी. हे बघा, जेवढं तुम्हाला पॅक करता येईल तसे पॅक करायचे, म्हणजे ना त्याच्यात हवा नाही जायला पाहिजे. हवा गेली ना ते फुलं तुमचे खराब होऊन जातील, म्हणून मग त्याच्यात हवा नाही जायला पाहिजे, म्हणून पक्कं ते झाकण पॅक लावून घ्यायचं. हे बघा इथं आपला सोनचाफा तयार आहे या पद्धतीने. हे बघा किती छान आहे. आता हे तुम्हाला वर्ष दोन वर्ष जसे तसे राहतील, जोपर्यंत तुम्ही ते झाकण ओपन करत नाही तोपर्यंत ते फुलं जसे तसे राहतील. आता इथं मी सोनचाफ्याचे केले, इथं तुम्ही इतर फुलांची बी करू शकता. जे तुम्हाला फुलं आवडतात त्या फुलांचं तुम्ही बनवू शकता, वेगवेगळ्या फुलांचं बनवू शकता. आणि त्या पद्धतीने ह्या पद्धतीने खूप छान लागवा दिसतात ते फुलं, खूप सुंदर दिसतात. हे बघा एवढे माझे फुलं उरलेले आहेत. इथं माझं आता तयार आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय आणि डेकोरेशन तर तुम्हाला माहिती आहे जे खूप छान दिसतंय. तर हा माझ्या सोनचाफाचे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.